ब्रेकनंतर महत्त्वाची बातमी मनसेच्या आंदोलनासंदर्भातली आहे. हिंदी सक्ती विरोधामध्ये मनसे आक्रमक झाली आहे. संदीप देशपांडेंच्या उपस्थितीमध्ये मनसेच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. शाळांबाहेर सह्यांची मोहीम राबवली जाते. मनसेकडून याआधीच आक्रमक पवित्रा घेण्यात आलेला होता आणि पुन्हा एकदा हिंदी सक्ती विरोधामध्ये आता मनसेनं आक्रमक भूमिका घेत हे आंदोलन सुरू केलं आहे.
जोपर्यंत शांततेत सांगतोय तोपर्यंत शांततेत ऐका. ज्या दिवशी महाराष्ट्र पेटेल, संयुक्त महाराष्ट्राची आठवण करून दिल्याशिवाय राहणार नाही. मला आठवतं त्यावेळेला जेव्हा संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन होतं, आम्ही जन्माला आलो नव्हतो, पण त्या गोष्टी आम्ही वाचल्या आहेत. महाराष्ट्राचे एक मंत्री होते सी डी देशमुख केंद्रामध्ये, आणि महाराष्ट्राला मुंबई मिळू नये असं जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं तेव्हा सी डी देशमुखांनी राजीनामा दिला. नेहरूंना म्हणाले की तुमच्या मनामध्ये महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे म्हणून मी तुमच्या मंत्रिमंडळात राहणार नाही. मला असं वाटतं या सी डी देशमुखांचा आदर्श हा दादा भुसेंनी घेतला पाहिजे. देवेंद्र फडणवीसांना ठणकावून सांगितलं पाहिजे, दिल्लीमध्ये बसलेल्या अमित शहा आणि नरेंद्र मोदींना ठणकावून सांगितलं पाहिजे की तुमच्या मनात जर महाराष्ट्राबद्दल द्वेष असेल तर हा दादा भुसे इथे मंत्री म्हणून राहणार नाही. निदान एवढा स्वाभिमान तरी बाळासाहेबांचं नाव घेणाऱ्या पक्षांनी दाखवला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि म्हणून आज या आंदोलनाला आम्ही सुरुवात करतोय. सरकार ऐकलं तर ठीक आहे, नाहीतर जे थैमान आम्ही रस्त्यावर घालू त्याची जबाबदारी राज्य सरकारची असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. निषेध असो हिंदी सक्तीचा, निषेध असो, निषेध असो.
हिंदी सक्तीचा निषेध करण्यासाठी मनसेने हे आंदोलन सुरू केलेलं आहे. संदीप देशपांडे या आंदोलनाचं नेतृत्व करतायत आणि शिक्षण मंत्र्यांनी आता थेट राजीनामा द्यावा अशी मागणी मनसेकडून केली जाते आहे.
एकीकडे उग्र आंदोलन होताना बघायला मिळतात, दुसरीकडे सह्यांच्या मोहिमेसारखा उपक्रम हाती घेतलेला आहे. तुम्हाला वाटतं सरकार या ह्याने जागा होईल?
नाही, मी तुम्हाला सांगितलं तसं आम्ही संयमाने आंदोलन करतोय, तोपर्यंत सरकारने दखल घ्यावी. उद्या महाराष्ट्रावर थैमान आम्हाला घालायला लावू नये, नाहीतर त्याची जबाबदारी सरकारची असेल.
पण मग या संदर्भात सरकारकडे म्हणजे वारंवार मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, दादा भुसेंना पत्र लिहिलेलं आहे, मुख्याध्यापकांना देखील तुम्ही पत्र लिहिलेलं आहे, काय रिस्पॉन्स आहे तिन्ही पत्रांना?
नाही तर आपण बघताय पालकांचा किती उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे तिकडे. ज्या पद्धतीने लोक येऊन येऊन सह्या करतात, लोकांच्या मनात काय आहे सरकारला कळलं पाहिजे. आणि सरकारने आमची विनंती आहे योग्य तो निर्णय याच्यात घेतला पाहिजे. फक्त महाराष्ट्रात दोनच भाषा शिकवल्या जातील, पहिल्या भाषेची सक्ती पहिलीपासून नको, ही तिसऱ्या भाषेची सक्ती पहिलीपासून नको, ही आमची ठाम भूमिका आहे.
आज त्रिसूत्री संदर्भात मुख्यमंत्र्यांनी रात्री नऊ वाजता वर्षा बंगल्यावर बैठक बोलावली आहे. उपमुख्यमंत्री आणि अ, शिक्षण मंत्री देखील अ, बैठकीला उपस्थित.
राज ठाकरेंच्या आवाहनानंतर ही बैठक होते आहे.
तुम्हाला वाटतं निर्णय होईल या बैठकीमध्ये काही?
मला असं वाटतं त्यांनी सकारात्मक निर्णय करावा. सध्या सकारात्मकतेचा जोर खूप आहे, तर तसे सकारात्मक राहावेत मुख्यमंत्री.
आमदार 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 संग्राम जग
आज आज जर निर्णय आज बैठकीत निर्णय झाला नाही तर पुढचं पाऊल मनसेचं काय असेल?
मी तुम्हाला सांगितलं, सरकारने आम्ही शांततेत आंदोलन करतोय तोपर्यंत निर्णय घ्यावा. उद्या जर रस्त्यावर आम्ही तांडव मांडायला लागलो तर महाराष्ट्र सैनिकांना आणि मराठी माणसाला आवरणं या सरकारला कठीण जाईल.
काही अल्टिमेटम देण्याचा प्रयत्न असेल का सरकारला?
आमदार
कारण आता शाळा तर सुरू झालेल्या आहेत, विद्यार्थी आणि शिक्षकही संभ्रमामध्ये आहेत. पुस्तकांची छपाई जरी रद्द करण्यात आली, स्थगित करण्यात आली सरकारकडून सांगण्यात आहे, पण काहीच कळत नाही की नेमकं काय होणार आहे.
मला असं वाटतं ही संभ्रमावस्था लोकांची स-, दूर करणं हे सरकारचं कर्तव्य आहे, त्यांनी ती केली पाहिजे, नाहीतर तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालूच राहील.
आमदार आमदार संग्राम जगताप आहे, त्यांनी मनसेवर टीका केलेली आहे.
संदीपजी, आज एक मिनिट, एक मिनिट. आ-
आमदार संग्राम जगताप म्हणतायत, राज्यात तुम्हाला उर्दू चालते, मग हिंदी का नाही?
कुठे उर्दू चालते बोललोय आम्ही? डोक्यावर आपटला काय तो संग्राम? आम्ही उर्दू पाहिजे असं म्हणालोय?
उर्दू शिकवली जाते असं त्यांचं म्हणणं आहे.
डोक्यावर पडलेले आहेत, कुठे शिकवली जाते? विचारा, या शाळेत उर्दू शिकवतात का?
संदीप संदीप काही काही
आज आज
त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या शाळेत असेल कदाचित.
एक संदीप, काही राजकीय पक्षाचे नेते केमछो वर्णी म्हणत काही बॅनर लावलेले बघायला मिळाले मतदानाच्या दिवसांच्या काळामध्ये. तुम्ही देखील त्या संदर्भात टीका केलेली आहे. गुजराती या संदर्भात त्यांनी वापर केलेला आहे, मात्र आता तेच पक्ष मराठीच्या सक्ती संदर्भात उतरलेले बघायला मिळतात.
बघा, असं आहे की मराठ मराठीची जी गळचेपी होते आणि हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न करतायत, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण रस्त्यावर उतरून आंदोलन करते. आणि आमची भावना ही आहे की सगळ्या मराठी माणसांनी रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. फक्त नऊ वाजता बोलबच्चनगिरी करून काही साध्य होणार नाही.
मग तुम्ही आवाहन करताय ठाकरे सेनेला, कारण त्यांनी देखील अशा संदर्भात
सगळ्या मराठी माणसांना आमचं आव्हान आहे, तुम्ही जर मराठी असाल तर रस्त्यावर उतरा.
एकडे तुम्ही म्हणताय सगळे मर
एक आज विधान भवनात एक कार्यक्रम पार पडलाय, राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम महाराष्ट्रात मुंबईत पार पडतोय. सगळे नेते मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि हिंदी या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय?
तुम्हाला वाटतं की अबू आझमी अबू आझमी टीका करतात आहे. अबू आझमी मराठीच्या मुद्द्यावरून मनसे असेल, राज ठाकरे असेल, त्यांच्यावरती टीका करतात आहे. वारी संदर्भात देखील त्यांनी एक विधान केलेलं आहे. दोन मुद्दे.
मला असं वाटतं अबू आझमी त्यांच्या पडलेली कानाखाली विसरले असतील तर पुन्हा एकदा आम्हाला कानाखाली द्यावी लागेल, त्याच्याशिवाय त्यांची अक्कल ठिकाणावर येणार नाही.
मराठीला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरच पुन्हा एकदा मराठी संदर्भात रस्त्यावर उतरावं लागतंय.
संदीप देशपांडे आंदोलनामधून बोलत होते. जर हिंदी सक्ती मागे घेतली नाही तर राज्यात धिंगाणा घालू असं थेट मनसेकडून सांगण्यात आलेलं आहे. हिंदी सक्ती विरोधामध्ये मनसेचं आंदोलन सुरू झालेलं आहे. स्वाक्षरांची मोहीम राबवली जाते आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय असं त्यांचं म्हणणं आहे.